हो, शेताच्या बांधावरून भांडणं बघा मित्रांनो, दोन भावकीमध्ये कशी भांडणं चालत बघा. हो, ऐकत नाहीत. हो, राजा आणि मोती. राजा मोतीमध्ये झुंज झाली आहे आणि राजा आमचा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे आणि मोती बघा पूर्ण व्हाईट आहे. राजाने तडजोड केलेली आहे. म्हटलं जाऊ द्या, चला आता भेटू नंतर. पण तरी आमचे राजा इकडे आलेले आहेत आणि मोतीराव तिकडे थांबलेले आहेत. तरी म्हणतात ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे म्हटले, चल जाऊ दे म्हटलं, आपण काय बोलायचं नाही आता. हे अशा प्रकारे मिटली आमची बांधावरची भांडणं. धन्यवाद मित्र. कॉमेडी व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Marathi one man show.